आज आपण आलोय अकलूजच्या नवीन बस स्थानकामध्ये. या ठिकाणी साधारण 2-3 महिन्यापूर्वी कंपाऊंडच्या साईडला मोठमोठी लिंबाची झाडे होती. तसं पाहिलं तर या परिसरामध्ये ऑक्सिजन पार्क म्हणून एक परिसर सुसज्ज केला आहे महामंडळाने, पण या ठिकाणी मोठमोठी साधारण 15-20 वर्षापूर्वी झाडे आपल्याला दिसते पहा. इथं त्या झाडाचा बुंदा पाहून आपण अंदाज करू शकतो हे झाड साधारण 15 ते 20 वर्षापूर्वीचं झाड असावं. तर हे सर्व झाडे लिंबाची होती, दाट सावली होती. या ठिकाणी पाहिल्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना किंवा प्रवाशांना हिरवळ असल्यामुळे आनंद पसरायचा, चेहऱ्यावर आनंद यायचा. पण काही कारणाने म्हणा किंवा काही त्याचं प्लॅनिंग असेल पुढं, त्या प्लॅनिंगनुसार यांनी हे झाडे कट केलेले आहेत, अक्षरशः कत्तल केलेली आहे झाडांची. तर त्याचं काय कारण आहे किंवा ह्या झाडांची कत्तल का केली, पुढचं त्यांचा प्लॅन काय आहे हे आपण डेपो मॅनेजरला विचारूया, ते काय म्हणतात ते पाहूया. पण ऑक्सिजन पार्क म्हणणाऱ्या या बसस्थानकाला ही झाडांची कत्तल शोभत नाही, हे वास्तव आहे. अकलूज येथील नवीन बसस्थानक परिसरातील तोडलेल्या लिंबाच्या झाडाविषयी आम्ही आगार प्रमुख प्रमोद शिंदे यांना भेटलो. त्यावेळेस त्यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यातील 9 डेपोपैकी 8 डेपोंना LNG म्हणजेच नॅचरल लिक्विफाईड गॅस या प्रोजेक्टसाठी मान्यता मिळाली आहे. भविष्यात सर्व बसेस या LNGवर चालणार आहेत, तर त्यासाठी आम्ही ती झाडे तोडली आहेत. तसे पाहता त्या प्रोजेक्टसाठी 40 बाय 40 स्क्वेअर मीटरची जागा गरजेची असताना या परिसरातील सर्व झाडे तोडून हा परिसर उदास आणि उघडा बोडका केलेला दिसत आहे. शिंदेसाहेब म्हणाले की आम्ही नगर परिषदेची परवानगी घेतली आहे. नगर परिषदेची परवानगी घेतली, झाडे तोडली, पण जूनमध्ये ज्यावेळेस पावसाळा चालू होतो त्यावेळेस आम्ही ते झाडे पुन्हा लावणार आहेत. झाडे लावली जातील, प्रोजेक्ट होत जातील, पण पूर्ण वाढ झालेली साधारण 15 ते 20 वर्षापूर्वीची झाडे तोडणे एखाद्या प्रोजेक्टसाठी कितपत योग्य आहे हे सुज्ञ नागरिकांनी एकदा तपासणे गरजेचे आहे.
अकलूज नगरपालिका हद्दीमध्ये नवीन स्टँड येथे त्यांनी त्यांचं बांधकामाकरता स्टँडच्या नगरपालिकेकडे त्यांच्या अस्तित्वातील वृक्षाला तोडण्याबाबत परवानगी मागितलेली होती. त्यानुसार त्यामध्ये त्या परवानगीच्या अर्जामध्ये किती वृक्ष तोडणार आहे ते नमूद केले होते. त्यानुसार त्यांना सदरील वृक्ष तोडण्याकरता नगर परिषदेने परवानगी दिलेली आहे. त्याबद्दल त्यांच्याकडनं अनामत रक्कम भरणा करून घेतलेली आहे आणि हे काम झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या दुप्पट वृक्ष लागवड केल्यानंतर सदरील अनामत रक्कम त्यांना माघारी देण्यात येणार आहे. धन्यवाद.